ही प्रायव्हेट गाडी बोलवली आहे पेशंटला दुसऱ्या रुग्णालयामध्ये शिफ्ट करायचं आहे म्हणून. आणि ही आपली आपल्या हक्काची गाडी ॲम्ब्युलन्स जी प्रत्येक रुग्णालयामध्ये दिलेली जाते, परंतु ही गाडीची हेडलाईट नाही असं ह्या डॉक्टरचं म्हणणं आहे. त्यांना आम्ही विचारलं की तुमच्याकडे हेडलाईट नाही आहे तर तुम्ही तक्रारी कंप्लीट केली आहे का, लेखी कंप्लीट केलेली आहे का? ते बोलतात हां केलं आहे. तर त्याचं आम्हाला एक दाखवा त्याची रिसिव्ह कॉपी. त्या लोकांनी टावलाटाव केलं आणि डायरेक्ट मध्ये निघून गेले. तर डॉक्टर आलेही नाही. त्यांना आम्ही हेही परत विचारायचा प्रयत्न केला की ही खरोखर ॲम्ब्युलन्सची हेडलाईट खराब आहे का, तर आम्ही स्वतः ड्रायव्हर आहेत, आम्ही चेक करतो आहे. तिथेही त्यांचं बोलणं बंद झालं आणि ते डायरेक्ट रुग्णालयाच्या मध्ये ऑफिसमध्ये गेले. म्हणजे इथे फक्त रुग्णांच्या म्हणजे पेशंटच्या फक्त जीवाशी खेळण्यात जाते, दुसरं काही इथे उपचार दिले जात नाही.
पालघर जिल्ह्यामध्ये आरोग्य यंत्रणेमध्ये किती त्रुटी आहेत याचे उदाहरण आपल्याला प्रत्येक वेळी बघायला मिळते. पालघर जिल्हा होऊन कित्येक वर्ष होऊन सुद्धा पालघर जिल्ह्याला एक सुसज्ज असे हॉस्पिटल लाभलेले नाही, ही एक लाजिरवाणी गोष्ट आहे. पालघर जिल्ह्याच्या प्रत्येक ग्रामीण रुग्णालयाची अवस्था बिकट आहे. त्या हॉस्पिटलमध्ये सुविधा अपुऱ्या आहेत, मशीन आहेत तर त्या मशीन ऑपरेट करण्यासाठी कर्मचारी नाही आहेत, डॉक्टरांची पदे रिक्त आहेत. असे एक नव्हे अनेक समस्यांचं भंडारघर या हॉस्पिटलमध्ये आहेत. सर्वात मोठी समस्या म्हणजे हॉस्पिटलमध्ये एखादी सिरियस घटना घडली आणि तात्काळ रुग्णाला हलवायचे असेल तर ॲम्ब्युलन्स ही कधीच उपलब्ध नसते. त्यामुळे कित्येक निष्पाप लोकांचे बळी गेले आहेत. तर आता पुन्हा मासवण येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात ॲम्ब्युलन्स बंद अवस्थेत पडून असल्याचा प्रकार समोर आला आहे. सोळा मेला रात्री साडेदहा वाजता मासवण प्राथमिक आरोग्य केंद्रात एक गंभीर रुग्णावर तातडीने उपचाराची गरज होती. मात्र केंद्राची ॲम्ब्युलन्स दोन मे पासूनच बिघडलेली असल्याने रुग्णाच्या नातेवाईकांना स्वतःच्या वाहनाने रुग्णाला धुंदलवाडी येथे हलवावे लागले. ही घटना आरोग्य व्यवस्थेतील त्रुटी स्पष्ट करणारी ठरली आहे. या प्रकरणाची गंभीर दखल घेत आदिवासी संस्कृती व संवर्धन समितीने अठरा मे रोजी पी एस सी ला भेट देऊन चौकशी केली. यावेळी समितीचे पदाधिकारी उपस्थित होते. पिंटू बसवत, जयेश मोरे, मंगेश सातवी, दुर्वास मुदेकर, विनोद वेडगे, रुपेश धापशी, गणेश दुमाडा, विशाल गोलिम, सागर धानवा, पिंटू पिलेना, योगेश बसवत तसेच अनेक पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी जन आरोग्य समितीच्या निष्क्रियतेवर टीका करण्यात आली. पी एस सी वर देखरेख ठेवण्याची जबाबदारी असतानाही जन आरोग्य समिती ही फक्त पदापुरती मर्यादित राहिल्याचे चित्र स्पष्टपणे दिसून आले. याच हलगर्जीपणामुळे अशा घटनांची पुनरावृत्ती होत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी यावेळी केला.
यावेळी तालुका आरोग्य अधिकारी doctor Tanveer Shaikh, doctor Janhvi Yadav, Vaibhav Ajgar, doctor Mokashi व इतर कर्मचारी उपस्थित होते. पीएचसी मधील अँब्युलन्स सेवा बंद असण्याबरोबरच इतरही समस्या आहेत, जसे की स्टाफची कमतरता, मशिनरी नसणे याबाबत डॉक्टरांनी माहिती दिली व पत्रव्यवहारही दाखवला. तर या पार्श्वभूमीवर आदिवासी संस्कृती संवर्धन समिती आणि ग्रामस्थांनी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद पालघर जिल्हा आरोग्य अधिकारी यांना एकोणीस मेला अर्ज दिला आहे. मासवण प्राथमिक आरोग्य केंद्र परिसरात आदिवासी नाका एकशे आठ आपत्कालीन सेवा तातडीने सुरू करावी, प्राथमिक आरोग्य केंद्रातील सर्व रिक्त पदे तातडीने भरावीत, औषध साधन सामुग्री व इतर आवश्यक सुविधा पुरेशा प्रमाणात उपलब्ध कराव्यात. जन आरोग्य समितीच्या कार्यक्षमतेवर फेरविचार करून तिची जबाबदारी ठोसपणे निश्चित करण्यात यावी. तसेच मासवण प्राथमिक आरोग्य केंद्राची वाढती लोकसंख्या लक्षात घेता ग्रामीण रुग्णालयात रूपांतर करण्यात यावे. जर वरील मागण्या मान्य न झाल्यास संविधानिक मार्गाने मोर्चा, आंदोलन आणि उपोषण करून आरोग्य सुविधा मिळवण्यासाठी संघर्ष करण्यात येईल, असे अर्जामध्ये नमूद केले आहे.